शहाजी चव्हाण यांचे दातृत्व व सामाजिक बांधिलकी विद्यार्थ्यांसाठी आदर्श. मुख्याध्यापक जे एस माळी. कोगनोळी हालसिद्धनाथ नगर येथील सरकारी प्राथमिक शाळेमध्ये शासनाच्या वतीने प्रथम सत्र समुदाय दत्तक कार्यक्रम व सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक श्री शहाजी हंबीरराव चव्हाण यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन शाळा सुधारणा समिती अध्यक्ष सनी आवटे, सीआरपी कोगनोळी प्रमुख राजू माळी, तालुका भू न्याय मंडळ सदस्य योगेश दाभाडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. मुख्याध्यापक जे एस माळी यांनी प्रास्ताविकात सांगितले की, समाजासाठी काहीतरी देण्याची भावना म्हणजे खरे दातृत्व आणि ती शहाजी चव्हाण यांच्यामध्ये दिसून येते. उद्योजक चव्हाण यांनी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी पंधरा बेंच स्वखर्चातून देऊन सामाजिक योगदान दिले. त्याबद्दल त्यांचा ग्रामपंचायत सदस्य महेश जाधव यांच्या हस्ते सत्कार केला. प्रसंगी राजू माळी, योगेश दाभाडे, सचिन दाभाडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, शाळा सुधारणा समिती सदस्य, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार एस आर पाटील मॅडम यांनी मानले.
रितिका traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.